नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज श्रीनाथ केसरी मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. ती म्हणजेच मित्रांनो आता सध्या टॉपमध्येच पोहतोय आपल्या भागात पण, त्या भागात पण मित्रांनो टॉपमध्येच पोहतोय. ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा म्हणजेच लखन. आणि त्याच्याबरोबर मित्रांनो कोण पाहिला तर लखन आणि रॉकी ही टॉप जोड मित्रांनो आज आपल्याला पायथ्याने बघायला भेटली. तुम्ही खालचा व्हिडिओ बघितला असेल मित्रांनो, काय स्पीड लागले गाडीला. आणि गाडीने मित्रांनो खुलासा गट पास करून गाडी सेमीसाठी मित्रांनो पात्र झाल्यात. आणि गाडीवर ड्रायव्हर होते मात्र आपल्या लखनच्या गाडी मित्रांनो कंटिन्यू बसतात ना तीच होते. आणि त्यांनी गाडी आणली आणि गाडी मित्रांनो सेमीसाठी मित्रांनो पात्र केली. गट क्रमांक एकोणीसमध्ये मित्रांनो आपल्याला पायथ्याने दिसला छत्रपती संभाजीनगरचा लखन. तुम्हाला माहिती आहेच लखनला काय स्पीड आहे. चालू सीझनमध्ये मित्रांनो लखन टॉपमध्येच पळतोय आणि तुम्ही खालचा व्हिडिओ बघितला असेल काय स्पीड आहे ती. आणि आपला छत्रपती संभाजीनगरचा लखन आहे त्या भागात पण मित्रांनो गुलाल ही कंपल्सरी घेतोयच आता सध्या. पण ह्या मैदानामध्ये मित्रांनो आज श्रीनाथ केसरी मैदानामध्ये मित्रांनो सर्वांचा लाडका लखन आज दाखल झाला आणि आज गट क्रमांक मित्रांनो एकोणीसमध्ये पाहिला. आणि त्या पण नंदी होता ना तो पण मित्रांनो चांगलाच होता आणि त्या पण नंदीने चांगली साथ दिली. आणि दोन्ही पण मित्रांनो टॉपची नंदी आज आपल्याला बघायला भेटले. लखन आणि रॉकी पण चांगला मित्रांनो नंदी. आणि आजच्या ह्या मैदानामध्ये गाडी मित्रांनो आहे ना तर सेमीसाठी मित्रांनो खुली अशी सेमीसाठी मित्रांनो पात्र झाली. खुलासा गट पास केला गाडीने. आणि आज मित्रांनो गाडीची विनर आहेत टू व्हीलरचे हे दोन्ही पण नंदी. तुम्हाला माहिती आहेच प्रत्येक गट विजेत्याला मित्रांनो टू व्हीलर आहे. आणि आज मित्रांनो लखननी टू व्हीलर मिळवली आणि रॉकीनी, आणि दोन्ही पण नंदी चांगले पाहिले. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. आजच्या मैदानामध्ये गाडी मित्रांनो आहे नाही तर सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. तर पुन्हा एकदा दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. आजच्या ह्या मैदानामध्ये छत्रपती संभाजीनगरचा आणबानशान छत्रपती संभाजीनगरची म्हणजेच लखन आज आपल्याला पैतने दिसला. कारण की लखन तुम्हाला माहिती आहे त्या चालू सीझनमध्ये मित्रांनो टॉपमध्येच पळतो लखन, जाईन त्या मैदानामध्ये गुलाल पटकत असतो लखन. आणि आज आपल्याला बघायला भेटला लखन आणि काय स्पीड लागले लखनला. आणि आज लखनने मित्रांनो दाखवून दिलं की काय स्पीड आहे ती. आणि त्याच्याबरोबर नंदी होता ना तो पण टॉपमध्येच पाहिला आणि गाडी मित्रांनो खुल्या तिकीटपासून गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही पण नंदींचं पुन्हा एकदा खूप शुभेच्छा दोन्ही पण नंदींना आणि ड्रायव्हरला पण. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.